राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या ऊसाचे वजन कसे वाढवायचे आणि आपल्याला एका एकराप्रमाणे जास्त ॲव्हरेज कसा आला पाहिजे. तर आपण आज कोणते खत टाकायचे हे बघणार आहोत मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता आपल्या ऊसाची लांबी आणि टिपऱ्याची जाडी वाढवायची आहे आणि टिपरे लांब लचक आपले पडले पाहिजेत. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आता बरसातीच्या दिवसामध्ये ऊसाची भूक भागवणारा खत म्हणजे सर्वात महत्त्वाचा पोटॅश मित्रांनो. पोटॅशमुळे आपल्या ऊसाची जाडी वाढते, वजन वाढते आणि सर्व काही कमतरता आपल्या ऊसाच्या दूर होतात मित्रांनो. तर आपल्याला पोटॅश प्रामुख्याने वापरायचं आहे आणि जर आपण निव्वळ पोटॅश 50 किलोची बॅग वापरत असेल तर काही हरकत नाही. आणि जर का आपण 10-26-26 इतर दुसरे कोणते असे 12-0-35 अशा प्रकारचे जर खत वापरत असेल तर त्याच्यात पोटॅशची मात्रा जास्त असली पाहिजे, असेच खत तुम्ही वापरले पाहिजे. आणि युरियाच्या नादी जास्त लागायचंच नाही बरसातीमध्ये मित्रांनो, कारण आपले ऊस पीक हे आता खूप मोठे झालेले असते. यावेळेस नायट्रोजन हे याला तयार करतो आणि याला जेवढा आवश्यकता असतो तेवढा नायट्रोजन याला उपलब्ध होतो. आपल्याला पोटॅश पुरवायचा आहे.